नवी मुंबईत इनोव्हेशन सिटी उभारणार. तरुणांना रोजगाराच्या संधी उपलब्ध करून देण्यासाठी इनोव्हेशन सिटी उभारणार. अर्थसंकल्प सरकारकडून तरतूद. सिंधुदुर्गात देवबाग इथं सागरी सुरक्षेसाठी विशेष प्रकल्प राबवला जाणार. अर्थसंकल्पातून अजित पवारांची मोठी घोषणा. बचत गटांच्या उत्पादनासाठी प्रत्येक जिल्ह्यात एक उमेद मॉल उभारणार. पहिल्या टप्प्यात 10 उमेद मॉल उभारण्याचं सरकारचं उद्दिष्ट. आग्रा येथे शिवाजी महाराजांचं तर संगमेश्वरमध्ये संभाजी महाराजांचं भव्य स्मारक उभारणार. अर्थसंकल्पातून अजित पवारांची घोषणा. तर हरियाणातील पानिपत इथं मराठ्यांच्या शौर्याचं स्मारक उभारण्याची देखील घोषणा. मुंबईत अटल बिहारी वाजपेयींचे स्मारक उभारणार. तसंच बाळासाहेब ठाकरे स्मारकासाठी आणखी 220 कोटी रुपयांची अर्थसंकल्पात तरतूद. नाशिकच्या कुंभमेळ्यासाठी नमामी गोदावरी अभियान, कुंभमेळा नियोजनासाठी विशेष प्राधिकरण, राम पथकाला विकास कार्यक्रम हाती घेणार. अजित पवारांनी दिली माहिती. तसंच रामकुंड, काळाराम मंदिर आणि गोदातट या परिसरात विकसित करण्याचे सरकारचे उद्दिष्ट. शेतकऱ्यांना एकाच ठिकाणी शेतमाल विकता यावा यासाठी एक तालुका एक बाजार समिती योजना राबवणार. अर्थसंकल्पातून मोठी घोषणा. कृषी विभागासाठी अर्थसंकल्पात 9,710 कोटींची तरतूद. मोफत वीज योजनेअंतर्गत 45 लाख कृषी पंपांना मोफत वीज देणार. पंतप्रधान सूर्यघर योजनेअंतर्गत सौर ऊर्जा कामांना वेग. 13,000 घरगुती ग्राहकांच्या छतावर सौर ऊर्जा संच. 70% ग्राहकांचे वीज बिल शून्यावर येणार. गाळमुक्त धरण गाळमुक्त शिवार योजना राज्यात कायमस्वरूपी राबवण्यात येणार. 6 कोटी 45 लाख घनमीटर गाळ काढण्याचं सरकारचं उद्दिष्ट. वैनगंगा नळगंगा नदीजोड प्रकल्पाला सरकारकडून तत्वतः मान्यता. राज्यात 4,300 कोटी रुपये किमतीचा बांबू लागवड प्रकल्प राबवण्यात येणार. बांबू उत्पादन शेतकऱ्यांना प्रोत्साहन देणं, बांबूला बाजारपेठ मिळवून देणं तसंच बांबू आधारित उद्योगांना चालना देण्यासाठी हा लागवड प्रकल्प उभारणार.
अशाच नवनवीन व्हिडिओसाठी पोलीस माझा न्यूजचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. तसंच आमचं फेसबुक, इंस्टाग्राम आणि ट्विटर अकाउंट फॉलो करा. अधिक माहितीसाठी आमच्या www.policemazanews.com या वेबसाईटला भेट द्या. पाहत रहा पोलीस माझा न्यूज.